नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक दुगम. आज मी तुम्हाला साजूक तूप याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. पण घाबरू नका, नाहीतर आजकाल तूप म्हणलं की लोक नको रे बाबा, तूप म्हणलं की माझं वजन वाढेल, माझ्या अंगावर चरबी वाढेल, माझ्या रक्तातील चरबी म्हणजेच कोलेस्ट्रॉल वाढेल, ट्रायग्लिसराइड वाढेल, असे लोकांना भीती वाटते. त्यामुळे लोक आजकाल साजूक तुपाला आपल्या आहारातून वगळत चाललेले आहेत. गाईचं साजूक तूप हे आरोग्यासाठी हे खूप महत्वाचं आहे. त्यांनी आपल्या शरीरात वजन वाढत नाही आणि अंगात रक्तातील चरबी पण वाढत नाही. तर आपण तेच आज पाहणार आहोत की साजूक तुपाचे आरोग्यासाठी असणारे फायदे. सर्वप्रथम मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे की डायटिंग करताय, वजन वाढलेलं आहे, वजन कमी करायचंय म्हणून तूप बंद करू नका. तूप बंद करू नका, पण तेल बंद करा. तूप हे आरोग्यासाठी चांगलंच असतं. रोज सकाळी उपाशीपोटी जर तुम्ही एक चमचा साजूक तूप खाल्लं तर ते तुम्हाला एक प्रकारची बळकटी प्रदान करतं. तुपामध्ये ए, डी, ई आणि के असे व्हिटॅमिन्स असतात व ते व्हिटॅमिन आपल्या शरीराचे पोषण करतात. रोज सकाळी उपाशीपोटी आपण जर साजूक तूप जर घेतलं तर साजूक तुपामध्ये ब्युटेरिक ऍसिड असतं व तूप हे स्निग्ध गुणधर्माचं आहे. त्यामुळं ब्युटेरिक ऍसिड आणि तुपातील स्निग्धता हे दोन आपल्या आतड्यांना मजबूती प्रदान करतं व त्यामुळे बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन हे बरं व्हायला मदत होते. रोज सकाळी उपाशीपोटी जर आपण नियमितपणे तुपाचं जर सेवन केलं तर आपली पचनक्रिया सुधारते. आपल्याला अपचन, पोटात होणारे गॅसेस असे जे समस्या आहेत त्यावर त्याचं निराकरण होते व आपलं पित्त संतुलित राहते व आपलं आम्लपित्त हा आजार दूर होतो. मित्रांनो, तुपामध्ये ओमेगा थ्री नावाचं फॅटी ऍसिड असते व हे ओमेगा थ्री फॅटी ऍसिड हे आपल्या त्वचेसाठी खूप महत्वाचं असते. ते आपली त्वचा तुकतुकीत करते व आपल्या चेहऱ्यावर ग्लो आणते. देशी तूप हे डोळ्याच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. सारखे सारखे डोळे येणे, ज्यांची दृष्टी कमजोर असणे, सारखे सारखे डोळे लाल होणे, डोळ्यातून पाणी येणे असे जे समस्या असतात ह्यांच्यासाठी देशी तूप हे खूप महत्वाचं आहे. ते अमृत समान काम करते, कारण आयुर्वेदानुसार देशी तूप म्हणजेच गोघृत हे दृष्टीवर्धक असं सांगितलेलं आहे. जर डोळ्यासंबंधी जर काही समस्या असतील तर आपण गोघृताने नेत्रतर्पण करू शकतो व आपल्या डोळ्यांचे आरोग्य सुधारू शकतो. गाईच्या साजूक तुपामध्ये भरपूर प्रमाणात इसेन्शियल फॅटी ऍसिड असतात व हे इसेन्शियल फॅटी ऍसिड आपल्या मेंदूच्या आरोग्यासाठी खूप महत्वाचे असतात. त्यामुळं नियमित रूपामध्ये जर आपण साजूक तूप हे जर सेवन केलं तर आपल्या मेंदूंचं कार्य सुधारतं. तसेच आयुर्वेदानुसार गोघृत हे स्मरणशक्तीवर्धक आहे. त्यामुळे ज्यांना विसरभोळापणा आहे किंवा मेंदू कमजोर झालेला आहे किंवा काही आठवत नाही, सारखं विसरण्याची सवय आहे, अशा लोकांनी पण रोज जर एक चमचा उपाशीपोटी तुपाचं सेवन केलं तर आपली स्मरणशक्ती चांगली होईल. जर आपल्याला काही मानसिक आजार असतील किंवा आपल्याला जर खूप स्ट्रेस असेल तर आपण रोज जर तुपाचं सेवन केलं तर आपले मनशांती होईल व आपला स्ट्रेस कमी होईल. तसेच गोघृताने नाकामध्ये नस्य केलं व किंवा गोघृताने हेड मसाज किंवा फूट मसाज जर केला तरीही आपला स्ट्रेस कमी होईल व आपली मन शांती होईल. आयुर्वेदानुसार साजूक तूप हे स्निग्ध गुणधर्माचं आहे व ते स्नेहन कर्म करते. त्यामुळे जर रोज नियमितपणे आपण साजूक तूप जर घेतलं तर आपल्या शरीरातील आपल्या स्नायूंची, हाडांची आतून स्निग्धता होते, आतून पोषण होतं व आतून हाडांना व स्नायूंना बळकटी भेटते. त्यामुळे संधिवात, आमवात यासारखे आजार नाहीसे होतात. साजूक तुपामध्ये कॅल्शियम हे जास्त प्रमाणात असतं, म्हणून जर आपले हाडं दुखत असतील, हाडांची झीज झाली असेल किंवा आपल्याला ऑस्टिओपोरोसिस झाला असेल तर अशा वेळी साजूक तुपाचं सेवन हे आपल्या आरोग्यासाठी फायद्याचं ठरतं. आता आपण पाहूयात की तूप कधी व किती प्रमाणात व कसे सेवन करावे. तर रोज सकाळी अर्धा ते एक चमचा कोमट पाण्यातून आपण देशी साजूक तूप हे नियमितपणे सेवन करू शकतो. धन्यवाद.